हळूच काय करते का आपण खायचा इरादा आहे काय?
कापून नाही पण ही लयच चिवचिव करायला लागली ती, म्हणलं द्यावं होती सोडून.
काय हवा मित्रांनो, 4 महिने झालं ही घेऊन ठेवली ती पिली, त्याचा काय फायदा नाही तोटा नाही. पाणी वतलं त्यांना आता प्यायला, ताटलीत पाणी पेती ती या.
पाणी तर प्या लागली पण चारा हुडकाय लागली ती.
कुठपर्यंत टाकायचं का त्यांना? मगाशीच टाकलं होतं ते ती खाली पडलंय बघ तांदूळ भरडा टाकतो या, तरी पण ती काय नाही ती बघ. 4 महिन्याची पिली आजपर्यंत बोक्याच्या बोक्या व्हावं लागत होती. हे जाता केवढी आहे ती, <laughs> केवढी आहे ती पिली बघा.
केवढे आहे ते काय आव.
लय दे
त्यांचं कलर तर किती मस्त होतं व लहानपणी, पूर्ण घेऊन गेल.
डुप्लिकेट होतं का ते? डुप्लिकेट होतं
आपणच डुप्लिकेट झालो का काय त्याच्या नजरात काय गे.
मित्रांनो. यांचं कलर कसं होतं ना, आता सगळ्यांचं कलर पांढरं शुभ्र झाले ते. फसवलं त्या बिचाऱ्यानं, त्याचं लय चांगलं होईल बघा.
आपण पण चांगलं फसलो.
फसवलं आम्हाला बरं बरं भरभराटी येईल त्याला चांगली आहे ना.
<laughs>
जाता गोड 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 बोलून ह्या जी अहमदाबादची आहे ती कुठली आहे ती इथली आहे ती.
काय नाही.
ही बघा अहमदाबादची पिली सोडली, कुणीकडे पण पळती ती रानूमाळ. त्याला काय कळत नाही, छो म्हणलेलं कळत नाही, काय म्हणलेलं कळत नाही. लय ती देशी ऐकत नाही, ती सोड का देशी, लगेच कोंबडी ह्या का पिली घेऊन शिना जातीय बघा आता.
आणि ही वरची बघा आपली देशी कसं आहे, किती छान आहे ती बघा मस्त पैकी.
हे बघा आहे का कोंबडी पण आली बघा बाहेर, लगेच लागली बघा पिली घेऊन जायला आहे का. हे बघा
तोपर्यंत बघा यांचा
त्यांना वाटते आता त्यांना सोडलं आता मला कवा सोडते ती या.
देऊ का सोडून होता
दे बोका एक एक घेऊन जातय. मांजर आहे बोका काय लोकाच नाही, आपलाच आहे.
आपलंच आहे.
<laughs> येतोय तसं झाप मारून नेत या. मित्रांनो खरंच लय फसलो ही घेऊन शिना, उगच्या उग घेतलं बघा हे. रोज ह्याला सोडायचं, टाकायचं, पाणी ठेवायचं, खाया ठेवायचं, अजून ठिक्यावर ठेवायचं नाही, कशा तर भांड्यात ठेवायचं.
ही लाईट वरची जायती होत.
मग ती कशावरची येते? लाईटवरची जायची की त्यांच्या चोच्या बघ.
आपल्याला म्हणलं लाईट वरची नाही ती.
ते म्हणला हेतली काय चांगली आहे ती पिली, बच्च्यानं काय बच्चे आहे तीन हे आहे तीन, हिंदी बोलून शिना आपल्याला गेला चांगला फसवून शिना आहे का ना. हा म्या म्हणलं दादा पा लांब ना आलाय, डोक्यावर टोपलं घेऊन शिना दोडा असू द्यावं म्हणलं, आपल्याला पण कोंबड्या होतेल्या, दादापाला पण म्हणलं 4 पैसे होतेल, ते दादापा आपल्याला गेला गंडवून शिनाच.
आमचे बच्चे कसले,
मामाने तर मामा तर मुलकाचं खवळायला लागलं, तुमच्यामुळे मी आपण घेतलं.
तुमच्यामुळे आम्ही पण घेतली म्हणते आता.
<laughs> लय वाईट झालं. आणि किती पिली घेतलेली आता बघा,
अहो 4-4 डझन पिले घेतलेली, एक डझन वर सुद्धा नाही ती बाबा.
काय नाही ती बघा पिली बघा ती किती आहे ती आता खचून 15-16 सुद्धा पिली नाही ती त्यात.
नाही ते किती तुटवडा म्हणायचं ही पिल्यांचा.
साधा नाही संगीत तुटवडा झाला या.
अजिबात बाया परत घ्यायची नाही ती काय तशी दारावर पिली आलेली.
झालं की व एकदा असं असतं.
एकदा एकदा माणूस फसत, तीनदा नसतं फसत. फसलो म्हणायचं.
ती म्हणच आहे की व दूध पोळ्यावर ताक सुद्धा फुकून पेता माणूस, तसं झालं आमची अवस्था आता चालूला.
आता ताक फ्रीजर मध्ये ठेवून शिना गार बर्फ करूनच प्यायचं, असं करावं लागणार आहे.
<laughs> असलं झालंय, काही नाही.
हा, लय अवघड आहे.
देते सोडून ताई, ती पण काय हे करा ती.
दे दे सोडून शिना खाऊ दे, त्यानं तर कवा खायचं.
या बाहेर चला चला चला.
बघा आता कशी यायला लागली तेव्हा बाहेर आहे तेव्हा गोळे केना जिकडं जाईल तिकडं त्यांचा त्यांचा गोळकाच असतो. एक तास फुटून जात नाही ती, मेळ करूनच असते ती. हाय पण खाती ती, माती खाती ती, दगड खाती ती. बाई लागली सोडली.
माती पण खाली त्यावर.
आता ही गेली इकडं पळून शिना. आता ही तो काय चांगलं काम लावलं जात हो.
ही दोन राहिली इकडं माग.
राहून दे, कुठं जाते ती, खाती ती पिती ती या. त्यांना ध्यान कुठवर ठेवायचं म्हणून शिना नाही सोडत. बघा ती कुणीकडे पण जाते ती आणि जाईल तिकडं गेलं की ती महागारी येत नाही बरं का, ती तिकडं तसंच.
हे बघा मित्रांनो, ह्यांची पंख तर कसली झाली बघा, ही पंख कसली झाली ती. हा किती छान होती अहो, दिसल्या घेतल्या टाइम
पका अशी खाली सुटल्यागत झाली, काळी तांबडी हा सगळा होता.
कलर मध्ये बदल सगळा. ही आता ही सगळी पांढरी शिपुट झाली ती.
ही सगळी पांढरी शिपट झाली ग. ही फॉरेनची पाटली ना आपल्या पदरात पडली म्हणायचं.
<laughs> हे पकांचा मेळ तर आहे का बघा, ही पाक सड ही केली होती ती गळून गळून गेली होती,
काय असलंच झालं या. हा सडून ना ग, कलर गेला, गळून गेली ती गेली आणि ह्यांचं ओरिजिनल कलर बाहेर आला.
बाहेर आला
खाया तर काय कमी नाही, तरी पण हे कोंडून कोंडून असल्यामुळं पण अशी झाली ती ना. दिशी ती दिशा ऐकत नाही ग जता, किती पण काय पण कर, हा रेट काय उपयोग नाही.
तेवढा.
जंबलपुरी औषधावरच काय करायचं त्या बॉयलरला ग बाई.
जंबलपुरी नाही, बॉयलर टाईपच आहे हो हे. नाही
कोलकाता पिलाय म्हणला, कोलकाता पिलू,
कोलकाता निघला आमचा हे बघा, हे कोलकाता निघ
कोलकाताच ला दाखवून गेला बिचारा आम्हाला. गाव बघ बघ तर पिलू केवढं झाले बघा मित्रांनो. त्या बाई खाता पिता ह्याचा अवसान चाललंय या बाई. याला पक सुद्धा नाही आहे का बाई. 4 महिन्याचं पिलू आहे ही, वाटेल का ही 4 महिन्याचं पिलू आहे?
त्याचा पक्काचा कुठं बघ आहे का,
एवढं ती माणूस गंडवलंय ना आम्हाला, गंडवून गेलंय, काय बोलायचं बाहेरचं आहे.
हे चांगलं आहे बघा.
काय अगं काय होतंय, चांगली आहे ती ते मित्रांनो, जी निवडून निघाली तिची चांगलं झालंय, ते रातातच मरतय.
निवडून निवडून टुपकीने जात.
एक तर काय तवा जंबलपुरी ती जंबलपुरी. पण ही शिकलेली सवरलेली होती, हिनं तर सांगतं का नाही?
त्यानं काय मला सांगितलं होतं का ही असली पिली आहे ती म्हणून.
<laughs> हिला तर काय माहिती वन, मला तर काय माहित.
पुढं निघली ही पिली असली.
पुढं निघली असली,
घेताना तर वाटत होतं मित्रांनो
कलर गेला तर पैसे परत.
मग काय तर तसं झालं.
आता पैसे पण घ्या आणि पिलू पण घ्या, असं काम झालंय आपलं. हा तर मित्रांनो कसं काय चाललंय तुमचं, कसं नाही आमचं जीवन?
उन्हाळ्याचा दिवस आहे तर सांगा कमेंट मध्ये.
ऊन लागतंय नाही आमच्याकडं तर लय ऊन आहे.
ऊन लागतंय कमी जास्त वातावरणाचं.
आणि आपलं घर कसं आहे ते तर तुम्हाला माहीतच आहे. बसू वाटत नाही का थांबू वाटत नाही, त्यातनं कुठं जायचं?
हो, झाडाची सावली हुडकावं लागती या. झालं 3 वाजल्यापासून अजून हाय ही कामाला झोपी काय तर करावं लागती या. बसलोय आता तर चालूला निवांत दोघे. बघा जावा जावा चांगली असली ना कोण सो लागत नाही. कशाला कोण पाहिजे आपल्याला सांगा. पण वाईट वाटतं आपला नवरा जर आपल्यासारखा असला आनंद असतो घरात, सुख असतं, समाधान असतं. इकडं तिकडं तर बघा येते तर चालू करते, आता तर नवीनच धरलाय प्यायचंच. कोणी शिकवली काय ही माहित नाही.
कशाला लक्ष देताय ताय, शांत बसायचं.
नाही आता लक्ष देऊन चालतच नाही ग, शांत तर बसावंच लागणार आहे. कारण की नाही शांत बसलं तर काय म्हणते ते नाही तसं काम होणार आहे माझं. पिलू ओरडतंय काय ग?
ही काय माझ्या माग.
एकटंच आहे पिलू, ह्या बघा इथं वरडायला लागले. हा जुतीनं पण मला लय म्हणजे या 2-4 दिवसात बरं का आधार दिला. म्हणजे कसा मला कमरनं बसा येत नव्हतं, सगळं म्हणजे तिनं सगळं केलं, घरातलं बाहेरचं, जित्राबाचं म्हणा, वैरण टाकू लागायचं, शानघाण टाकू लागायचं, पिंडी टाकू लागण्यापर्यंत मला तिनं करू लागितलं. कमेंटमध्ये सांगा मला भावांनो, माझ्या बहिणींनो, माझी जाव कशी आहे कशी नाही. खरं लाखात एक जोडी आहे बरं का माझी ही, लय माझी जुती चांगली आहे. अशी प्रत्येकाच्या घरात असावी, प्रत्येकाला अशी जाव भेटावी. पण जुती माझी लय आगाव आहे बघा, वाद घालते.
माया पण तुझीच आहे हो, पण वाद घालते, <laughs> वाद घालते मी.
माया पण तशीच करती, दांडपणा करती. मला म्हणती जरा उठत नाही, सारखं झोपताय, जरा त्या कमरेला उस ही करा की उस बाम फिम लावा. कशाचा बाम लावती म्हणलं.
शरीराला माणसाला म्हणजे हालचाल पाहिजेच.
अगं दुखतंय ग, मुदाम कोण तर करत नसतंय.
दुखतंय किंवा त्यातनं पण
ज्याचं दुखायला लागल्यावरच ती मुदाम, तसं कोण मुदाम करेल का? दुखायला लागल्यावरच.
मुदाम नाही कोण करत.
सोसना गेलं की मग मी काय करते, हालत नाही, गपची पडती. सोसना गेल्यावर माणूस काय करणार आहे? तू तर काय करणार आहे सांग बरं.
अहो तुमची वैयक्तिक काम तर तुम्हाला करावं लागणार आहे ते का नाही? जेवण करायचं म्हणा.
वैयक्तिक म्हणजे ती हाय की ग, ती करावंच लागणार आहे.
आ
काय जेवण आणि किती जातंय उन्हाळ्यानं. ह्या उन्हाळ्यानं बघा नुसतं पाणी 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 होतंय, काय खा वाटत नाही काय नाही. आणि भाकरी तर अजिबात आता तोंडामोर मला वाटत का, चपाती आणि भाकर तर अजिबात बघू सुद्धा वाटत नाही.
हम्म.
कशानं पाणी पाणी नुसतं पाणी पाणी.
चपाती जर खाल्लं तर मग काय खरं नाही, पाणीच पिऊ वाटतंय जास्त.
काय हलकं हलकं खायचं, पण काय खायचं हेच माहित नाही. होय ते तुझं शाळा झाली सांग की काय खायचं उन्हाळ्याचं हलकं हलकं
सांगा, उन्हाळ्यात हलकं काय काय वरण भात असं
काय खायचं? वरणानं पण पाणी पाणी होतंय ग. तर मित्रांनो सांगा बर, म्हणजे कमेंटमध्ये मला सांगा उन्हाळ्याचं हलकं जेवण काय खायचं ते.
नाही एवढं. चपातीपेक्षा तर फरकच असतो.
आमच्या ज्योतीला पण माहित नाही.